श्रोतेहो, ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्हाला स्वप्नात कबूतर दिसले तर हे स्वप्न तुमच्यासाठी देवी लक्ष्मीच्या आशीर्वादापेक्षा कमी मानले जात नाही. ज्याप्रमाणे आपल्या वास्तविक जीवनात कबुतराला शांती आणि संपत्तीचे प्रतीक मानले जाते, त्याच्याप्रमाणे स्वप्नात कबूतर पाहणे हे तुमच्या जीवनात आनंद, शांती, सौभाग्य, संपत्तीत वाढ आणि पैशाचा मार्ग मोकळा होण्याचे संकेत देते. आज आपण या व्हिडिओमध्ये स्वप्नात कबूतर पाहण्याचा अर्थ तसेच कबुतरासंबंधित स्वप्नाबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. स्वप्नामध्ये घरट्यात एकटे कबूतर पाहणे. श्रोतेहो, आपल्याला कबूतर एकटे क्वचितच दिसते. कबुतरे नेहमीच जोड्यांमध्ये दिसतात. जर तुमच्या स्वप्नात तुम्हाला कबुतरांची जोडी आणि मादी कबूतर घरट्यात बसलेले दिसले तर याचा अर्थ असा की भविष्यात घराशी संबंधित तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. याउलट जर तुम्हाला स्वप्नात घरट्यात एकटे बसलेले कबूतर दिसले तर हे स्वप्न तुमच्यासाठी चांगले नाही. जर एखाद्या प्रियकराला हे स्वप्न दिसले तर याचा अर्थ असा की ते येत्या भविष्यात एकमेकांपासून वेगळे होणार आहेत. जर पती किंवा पत्नीने हे स्वप्न पाहिले तर याचा अर्थ असा की लवकरच तुम्हाला एकटे राहावे लागू शकते. स्वप्नातील कबूतर पाहण्याचा अर्थ. तुमच्या स्वप्नात तुम्ही एक शिकारी आहात आणि तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही एका कबुतराला गोळी मारता, जे हवेत उडते आणि जमिनीवर पडते. तर हे स्वप्न तुम्हाला सूचित करते की नजीकच्या भविष्यात तुमच्या घरात अशी काही आपत्ती येणार आहे ज्यामुळे तुम्हाला पैसे उधार घ्यावे लागू शकतात. तुमचे नियोजन अयशस्वी होऊ शकते. म्हणून या स्वप्नानंतर तुम्ही करत असलेल्या व्यवसायाचे एकदा विश्लेषण करावे, जेणेकरून तुमच्या आयुष्यात अशी परिस्थिती उद्भवू नये की तुम्हाला कोणाकडूनही पैसे मागावे लागतील. श्रोतेहो, पुढे जाण्याआधी जर तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. येत्या 24 तासात गोड बातमी नक्कीच मिळेल. उडणाऱ्या कबुतरांचे स्वप्न पाहणे. जर तुम्हाला स्वप्नात असे दिसले की तुम्ही बाजारात एका मोठ्या चौकात बसलेल्या कबुतरांना हाताने हाकलून लावत आहात तर हे स्वप्न तुमच्यासाठी चांगले संकेत देत नाही. हे स्वप्न तुमच्या कठोर परिश्रमाच्या बदल्यात तुम्हाला एक कठोर इशारा देते. तुमच्या आयुष्यात यश मिळविण्यासाठी तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील. जर तुम्ही इतर लोकांसोबत कबुतरे उडवत असाल तर हे स्वप्न तुमच्यासाठी चांगले नाही. हे दर्शवते की तुम्हाला यश मिळेल, परंतु येणाऱ्या काळात तुम्ही जाणूनबुजून अपयशाकडे वाटचाल कराल. याचा अर्थ असा की तुम्ही जाणूनबुजून अपयशाच्या गर्तेत बुडाल. स्वप्नात कबुतराला मारणे. श्रोतेहो, जर तुम्हाला स्वप्नात मृत कबूतर दिसले तर हे स्वप्न तुमच्यासाठी कधीही चांगले संकेत देत नाही. हे स्वप्न तुम्हाला सूचित करते की लवकरच तुमचे कष्ट वाया जाणार आहेत. कठोर परिश्रम करूनही तुम्हाला अपयशाला सामोरे जावे लागेल. तुमच्या सर्व प्रयत्नांनंतरही तुम्हाला हवे असलेले यश मिळणार नाही. जर तुम्हाला स्वप्नात असे दिसत असेल की तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुमच्या हातांनी कबुतराला मारत आहात तर हे स्वप्न सूचित करते की येणाऱ्या काळात तुम्हाला कोणतेही काम करण्याची इच्छा होणार नाही. तुम्हाला आधी ज्या क्षेत्रात रस होता किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारचे काम करायचे होते, आता तुम्हाला ते काम करायचे असूनही करता येणार नाही.
स्वप्नात कबुतरांचा थवा पाहणे. लाल किताबानुसार जर तुम्हाला स्वप्नात कबुतरांचा कळप दिसला किंवा एकाच ठिकाणी अनेक कबुतरे धान्य चोचताना दिसली, तर हे स्वप्न तुमच्यासाठी शुभ संकेत देते. हे स्वप्न सांगते की येणाऱ्या काळात तुमच्या यशाचे अनेक दरवाजे उघडणार आहेत, ज्यामुळे तुमचे उत्पन्न पूर्वीपेक्षा अनेक पटींनी वाढणार आहे. जर तुम्हाला तारेवर किंवा शेतात अनेक कबुतरे एकत्र बसलेली दिसली, तर हे स्वप्न सूचित करते की येणाऱ्या काळात तुमच्याकडे पैसे कमविण्याचे अनेक मार्ग असतील. याने तुम्ही काही दिवसांत खूप पैसे जमा कराल, ज्यामुळे तुमचे भविष्य उज्ज्वल होईल. म्हणून श्रोते हो, जेव्हा जेव्हा तुम्हाला कुठेही भरपूर कबुतरे एकत्र बसलेली दिसतील, तेव्हा धार्मिक कार्य करण्याची संधी सोडू नका. त्यांना धान्य खाऊ घाला, जेणेकरून देवी लक्ष्मी तुमच्यावर सतत आशीर्वाद देत राहील. कबुतरांना खायला दिल्याने तुमच्या आयुष्यातील समस्या लवकरच दूर होतील. स्वप्नात कबुतराचे घरटे पाहणे. स्वप्नात कबुतराला घरटे बनवताना पाहणे हे तुमच्यासाठी एक चांगले लक्षण आहे. हे स्वप्न तुमच्या आयुष्यातील स्वप्नांच्या पूर्ततेचे संकेत देते. हे स्वप्न सूचित करते की तुम्ही सध्या तुमचे नवीन घर बांधण्याचे स्वप्न पाहत आहात आणि तुमचे ते स्वप्न पूर्ण होणार आहे आणि लवकरच तुम्ही नवीन घरात शिफ्ट होणार आहात. याचा अर्थ स्वप्नात कबुतराचे घरटे पाहिल्याने ते पाहणाऱ्याच्या घरात बदल होतो. याचा अर्थ असा की तुमचे घराशी संबंधित स्वप्न पूर्ण होणार आहे. जर तुम्हाला जुने घर सोडायचे असेल, भाड्याने राहत असाल आणि स्वतःचे घर बांधण्याची योजना आखत असाल किंवा तुमच्या घराचे स्वरूप बदलायचे असेल, तर या स्वप्नाद्वारे तुमचे घराशी संबंधित स्वप्न पूर्ण होईल. जर तुम्हाला स्वप्नात कबुतरांची जोडी घरट्यात बसलेली दिसली, तर याचा अर्थ असा की येणाऱ्या काळात तुमचे तुमच्या कुटुंबाशी नवीन संबंध निर्माण होऊ शकतात. जर स्वप्न पाहणारी व्यक्ती अविवाहित असेल, तर येत्या काळात त्याचे लग्न होऊ शकते. स्वप्नात कबुतरांना एकमेकांवर प्रेम करताना पाहणे. जर तुम्हाला स्वप्नात कबुतरांची जोडी प्रेम करताना दिसली, तर हे स्वप्न तुमच्यासाठी शुभ संकेत देते. जर स्वप्न पाहणारा अविवाहित पुरुष किंवा स्त्री असेल, तर याचा अर्थ असा की लवकरच तुम्हाला असा जोडीदार मिळेल ज्याच्या प्रेमात तुम्ही पडाल. जर एखाद्या विवाहित व्यक्तीला हे स्वप्न पडले, तर या स्वप्नाचा अर्थ असा आहे की येणाऱ्या काळात तुमचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुमच्यातील प्रेम वाढेल आणि जबाबदाऱ्या कमी होतील. अशा प्रकारे स्वप्नात दोन कबुतरांना एकमेकांवर प्रेम करताना पाहणे शुभ संकेत देते. स्वप्नात मृत कबूतर पाहणे. जर तुम्हाला स्वप्नात मृत कबूतर दिसले, तर हे स्वप्न तुमच्यासाठी एक इशारा मानले जाते. हे स्वप्न तुम्हाला सावधगिरी बाळगण्याची चेतावणी देते, कारण हे स्वप्न अचानक आर्थिक नुकसानाचे सूचक आहे. येणाऱ्या काळात तुम्हाला कोणतीही पूर्वसूचना न देता मोठे नुकसान सहन करावे लागणार आहे, ज्यामुळे तुमचे वर्षानुवर्षे केलेले कष्ट वाया जातील. जर तुम्हाला स्वप्नात मृत कबुतरावर उपचार करताना दिसले, तर याचा अर्थ असा की येणाऱ्या काळात तुम्हाला काही मोठ्या आजाराने ग्रासले जाऊ शकते. हे स्वप्न व्यावसायिकाच्या व्यवसायातील तोटा दर्शवते. याशिवाय हे स्वप्न असेही सूचित करते की नजीकच्या भविष्यात तुमच्यासोबत काहीतरी अनुचित घडणार आहे आणि यामुळे तुमचे सर्व पैसे वाया जाऊ शकतात.
जर तुम्ही स्वप्नात मृत किंवा जखमी कबुतरावर उपचार करताना पाहिले तर याचा अर्थ असा की येणाऱ्या काळात तुम्हाला नुकसान टाळण्यासाठी तिप्पट मेहनत करावी लागेल. हे स्वप्न तुमच्यासाठी एक इशारा देखील आहे. जर तुम्हाला असे स्वप्न पडले तर तुम्ही दररोज कबुतरांना खायला घालायला सुरुवात करावी, जेणेकरून तुमचे वाईट दिवस लवकर जातील. स्वप्नात कबुतराला धान्य खायला घालताना पाहणे. जर तुमच्या स्वप्नात तुम्ही स्वतःला कबुतरांना हाताने धान्य भरवताना पाहिले किंवा जर तुमच्या स्वप्नात तुम्ही स्वतःला कबुतरांना धान्य भरवताना पाहिले तर हे स्वप्न तुमच्यासाठी शुभ मानले जाते. हे स्वप्न तुम्हाला मानसिक शांती देते. यासोबतच हे स्वप्न सूचित करते की येणाऱ्या काळात तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी प्रचंड यश मिळणार आहे. जर तुम्ही कोणत्याही सरकारी किंवा गैर सरकारी विभागात काम करत असाल आणि त्या काळात तुम्हाला स्वप्न पडले की तुम्ही तुमच्या हातांनी कबुतराला धान्य खाऊ घालत आहात, तर याचा अर्थ असा की येणाऱ्या काळात तुम्हाला तुमच्या नोकरीत मोठी वाढ आणि पदोन्नती मिळणार आहे. हे स्वप्न विद्यार्थ्यासाठी यश आणि उत्तम कामगिरी दर्शवते. जर एखाद्या व्यावसायिकाला हे स्वप्न पडले तर याचा अर्थ असा की येत्या काळात त्याला त्याच्या व्यवसायात सकारात्मक बदल दिसतील. जर एखाद्या मजुराला हे स्वप्न पडले तर याचा अर्थ असा की येणाऱ्या काळात तुम्हाला शारीरिक श्रमातून आराम मिळेल. तेवढेच पैसे कमवण्यासाठी तुम्हाला पूर्वीपेक्षा खूपच कमी शारीरिक श्रम करावे लागतील. कमी कष्टात तुम्हाला मोठा नफा मिळेल, म्हणून हे स्वप्न मजुरासाठी आराम आणि शारीरिक सुख दर्शवते. कबुतरावर स्वार होण्याचे स्वप्न पाहणे. श्रोतेहो, हिंदू धर्मात कबुतराला आईच्या ध्येयाचे वाहन मानले जाते. ज्याने कबुतरांना प्रसन्न केले आहे त्याने आई लक्ष्मीला प्रसन्न केले आहे असे मानले जाते. जर तुम्हाला स्वप्नात एका मोठ्या कबुतरावर स्वार होताना दिसले तर हे तुमच्यासाठी एक शुभ चिन्ह मानले जाते. हे स्वप्न सूचित करते की येणाऱ्या काळात तुम्हाला असे पद मिळू शकते जे राजाच्या पदापेक्षा कमी नसेल. याचा अर्थ येणाऱ्या काळात तुम्ही राजासारखे राज्य कराल. जर तुम्ही आधीच कोणत्याही सरकारी किंवा गैर सरकारी विभागात काम करत असाल आणि त्या काळात तुम्हाला स्वप्नात कबुतरावर स्वार होताना दिसले तर याचा अर्थ असा की लवकरच तुम्हाला मोठी पदोन्नती मिळणार आहे आणि तुमचा पगारही अनेक पटींनी वाढेल. स्वप्नात कबुतराची अंडी पाहणे. श्रोतेहो, जर तुम्हाला स्वप्नात कबुतराचे अंडे दिसले तर हे स्वप्न तुमच्यासाठी फायदेशीर ठरते. हे स्वप्न सांगते की येणाऱ्या काळात तुम्ही खूप पैसे कमवणार आहात. तुम्ही जे काम करण्याचा विचार करत आहात येणाऱ्या काळात तुम्ही ते काम राबवणार आहात. याशिवाय जर तुम्हाला स्वप्नात दिसले की दोन कबुतरे त्यांच्या घरट्यात अंड्यांवर बसली आहेत तर हे स्वप्न तुमच्यासाठी एक इशारा म्हणून काम करते. हे सांगते की येणाऱ्या काळात तुमचा स्वभाव वाईट होणार आहे, ज्यामुळे तुम्ही एखाद्या महिलेला फसवणार आहात किंवा फसवणूक करून तिचा फायदा घेणार आहात.
स्वप्नात राखाडी रंगाचे कबूतर पाहणे. जर तुम्हाला स्वप्नात राखाडी रंगाचे कबूतर दिसले तर हे स्वप्न तुमच्यासाठी एक चांगले लक्षण आहे. हे स्वप्न सूचित करते की भविष्यात पैशाशी संबंधित अपूर्ण इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. याचा अर्थ असा की जर तुम्ही भविष्यातील लाभ मिळविण्यासाठी अनेक दिवस एखादे काम करत असाल तर लवकरच तुम्हाला तो फायदा मिळेल. यासोबतच हे स्वप्न अडकलेले पैसे मिळण्याचे संकेत देते. जर तुम्ही हातात राखाडी रंगाचे कबूतर धरले असेल तर याचा अर्थ असा की लवकरच तुम्हाला यशाचे रहस्य कळणार आहे. यामुळे तुम्हाला कमी वेळात मोठे यश मिळेल. स्वप्नात पांढरा कबूतर पाहणे. जर तुम्हाला स्वप्नात पूर्णपणे पांढऱ्या रंगाचे कबूतर दिसले तर हे स्वप्न सूचित करते की येणाऱ्या काळात धार्मिक कार्यांमध्ये तुमची आवड वाढणार आहे आणि तुम्ही धार्मिक कार्यांमध्ये अधिक रस दाखवणार आहात. काही दिवसांत असे काहीतरी घडणार आहे जे तुमचे देवावरील प्रेम वाढवेल. यासोबतच एखाद्या धार्मिक संस्थेत सामील होऊन तुम्ही तुमचा बहुतेक वेळ पठण, पूजा, मंगलपाठ, भजन कीर्तनात घालवाल, ज्यामुळे तुम्हाला खरा मानसिक आणि आध्यात्मिक आनंद मिळेल. जर तुम्हाला स्वप्नात तुमच्या हातात पांढरे कबूतर दिसले तर ते तुमच्यासाठी एक चांगले लक्षण आहे. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की येणाऱ्या काळात तुम्ही तुमच्या शत्रूवर सहज नियंत्रण मिळवू शकाल. जर तुमचा जुना शत्रू तुम्हाला इजा करण्याचा प्रयत्न करत असेल तर या स्वप्नानंतर तो शत्रू तुमचा मित्र होईल. जर तुमचा आधीच एखादा मित्र असेल तर तो तुमच्यासाठी सर्वस्व त्याग करण्यास तयार असेल. स्वप्नात कबुतराला पिंजऱ्यातून मुक्त करणे. मित्रांनो, कधीकधी आपल्याला असे स्वप्न पडू शकते ज्यामध्ये आपण स्वतःला एक दयाळू व्यक्ती म्हणून पाहतो. तुम्हाला स्वप्नात दिसते की तुम्ही एकत्र अनेक कबुतरांना पिंजऱ्यातून मुक्त करत आहात. तर या स्वप्नाचा अर्थ असा आहे की येणाऱ्या काळात तुम्हाला तुमच्या मित्रांना किंवा नातेवाईकांना काही पैसे उधार द्यावे लागू शकतात. याचा अर्थ असा की लवकरच कर्ज मागणारे लोक तुमच्या घरी येऊ शकतात. म्हणून तुम्हाला फक्त अशा लोकांनाच पैसे उधार द्यावे लागतील ज्यांना खरोखर गरज आहे आणि पैसे परत करण्याचा त्यांचा हेतू आहे. पैसे कोण परत करू शकते आणि कोण करू शकत नाही हे तुम्हाला ओळखावे लागेल. स्वप्नात कबुतराचा आवाज ऐकणे. जर तुमच्या स्वप्नात तुम्हाला दोन कबुतरे तुमच्या घराच्या कठड्यावर मोठ्याने आवाज काढत असल्याचे दिसले तर हे स्वप्न तुमच्यासाठी शुभ संकेत देते. हे स्वप्न सूचित करते की 1-2 दिवसांत असा पाहुणा तुमच्या घरी येणार आहे ज्यामुळे केवळ तुम्हीच नाही तर संपूर्ण कुटुंब आनंदी होईल. कारण तो पाहुणा अशी आनंदाची बातमी घेऊन येणार आहे की ते ऐकून तुम्ही आनंदाने उड्या माराल. ती चांगली बातमी काय असेल याचा अंदाज तुम्हाला घ्यावा लागेल, पण चांगली बातमी अशी असेल ज्याची संपूर्ण कुटुंब वाट पाहत असेल. स्वप्नात जखमी कबूतर पाहणे. जर तुमच्या स्वप्नात तुम्हाला रक्ताने माखलेले जखमी, आजारी किंवा अपघातग्रस्त कबूतर दिसले तर हे स्वप्न तुमच्यासाठी एक सूचना म्हणून काम करते. हे स्वप्न सूचित करते की येणाऱ्या काळात नकारात्मक विचार तुमच्या मनावर अधिराज्य गाजवणार आहेत.
नकारात्मक विचारांचा तुमच्यावर इतका परिणाम होईल की तुम्ही इच्छित असूनही कोणताही योग्य निर्णय घेऊ शकणार नाही. म्हणून या स्वप्नानंतर तुम्हाला नकारात्मक विचारांपासून सावधगिरी बाळगावी लागेल, तरच तुम्ही तुमचे बुडणारे करिअर वाचवू शकाल. स्वप्नात डोक्यावर बसलेला कबूतर पाहणे. जर तुम्ही आधीच आजारी असाल आणि त्या काळात तुम्हाला स्वप्नात एक कबूतर तुमच्या डोक्यावर बसलेले दिसले, तर याचा अर्थ असा की येत्या काळात तुम्ही एक युती करणार आहात, ज्यामुळे तुमचे सर्व प्रलंबित काम पूर्ण होईल आणि तुमचा आजारही संपेल. स्वप्नात कबुतराचे पंख कापणे. जर तुमच्या स्वप्नात तुम्ही तुमच्या हातांनी कबुतराचे पंख उपटत असाल, तर हे स्वप्न तुम्हाला अनेक संकेत देते. हे स्वप्न सूचित करते की येणाऱ्या काळात तुम्ही एखाद्याला शपथ घेण्यास भाग पाडाल. तुमच्या पत्नीच्या भावनांचा तुम्हाला फायदा होईल. यासोबतच हे स्वप्न तुम्हाला असेही सांगते की तुमची पत्नी येत्या काळात गर्भवती राहणार आहे. म्हणून या स्वप्नानंतर तुम्हाला ठरवावे लागेल की कोणता अर्थ तुमच्या मनाला नक्की लागू पडतो. श्रोते हो, आज आपण स्वप्नात कबूतर पाहण्याबद्दल बोललो. आपण पाहिले की स्वप्नात कबूतर पाहण्याशी संबंधित अनेक स्वप्ने आहेत आणि प्रत्येक स्वप्नाचा वेगळा अर्थ असतो. काहींचे शुभ अर्थ असतात तर काहींचे अशुभ अर्थ असतात. या लेखात तुम्हाला तुमचे स्वप्न सापडले की नाही, कृपया कमेंट करून आम्हाला नक्कीच कळवा. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.